नमस्कार सेवन डिव्ह मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान संजय राऊत खासदारकी वाचवण्यासाठी लोकसभेनंतर एकनाथ शिंदे भाजप आमदार नितेश राणे यांनी केला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिले आहे दरम्यान संजय राऊतांनी शिवसेनेचे नेते श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका केली होती यावर बोलताना नितेश राणे म्हणाले की संजय राऊत पुढच्या राज्यसभेमध्ये असणार का ते आधीच ते शिंदे गटात जाणार आमच्या माहितीनुसार स्वतःची खासदारकी वाचवण्यासाठी संजय राऊत लोकसभेनंतर कदाचित शिंदेच्या शिवसेनेत दिसेल तसेच राज ठाकरेंच्या माहिती देण्यावरी संजय राऊतांनी टीका केली होती यावर बोलताना राणे म्हणाली की राजसाहेबांना राऊतांपेक्षा जास्त राजकारण कळत त्यांना हिंदुत्वाचं त्यांच्यापेक्षा जास्त कळतं त्यामुळे ठाकरे जी भूमिका ती हिंदुत्व हिताचीच असेल असे यावेळी ते म्हणाले आहेत दरम्यान संजय राऊत भांडूप मध्ये बसून रोज हळूहळू उद्धव बाळासाहेब ठाकरे गट संपवत चालले आहेत काँग्रेस शरद पवार गट प्रकाश आंबेडकर यापैकी कुणी त्यांना जवळ करत नाहीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सोडणारा प्रत्येक नेता आज संजय राऊतांना शिव्या घालतात ज्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं नाव खिचडी चोरी मध्ये आलेलं आहे ते भाजपचे नेत्यांना खंडणी हे हास्यास्पद आहे असं यावेळी नितेश राणे ने यांनी म्हटलं आहे मात्र राणे यांच्या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकाच खळबळ उडाली असून खरंच संजय राऊत शिंदे गटात जाणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा